नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज मी चाललेले होते व्हिडिओ बनवण्यासाठी. म्हटलं होतं हनुमान मंदिर नाही तर मग कोणत्या तरी मंदिरात जावं मस्त छान व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मी माझ्या घरून निघले होते आणि ही आमची गल्ली आहे आमच्या घरासमोरची. तर माझा मुलगाही माझ्या संग निघाला होता आणि दोन्ही बहिणी पण. आम्ही चाललो होतो व्हिडिओ बनवण्यासाठी. मग निघलो तर चाललं होतं दादाचं उड्या मारायचं काम. <laughs> चालला उड्या मारीत मारीत. कसे आहेत सर्वजण? मस्त आहे ना? तर इथून खूप म्हणजे इथून जवळच आहे आमचं म्हणजे महादेवाचं मंदिर. आणि हे मंदिर महादेवाचं मंदिर इथून थोड्याच अंतरावर आहे आणि खूप छान वाटतं तिथं पण बरं का. खूप भारी मंदिर आहे आमचं. म्हणजे तिथे रामांचं पण म्हणजे खूप छान प्रतिमा तयार केलेली आहे आता. आणि <clears throat> Sita माता आणि राम आणि लक्ष्मण असे आणि मारुती पण आहे तिथे मंदिरामध्ये. खूप छान म्हणजे मंदिर आहे ते तयार केलेलं, जुन्या जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. तर म्हटलं तिथे जावं व्हिडिओ बनवण्यासाठी. मग निघलो होतो घरून. तर आता पोचूनच आपण तिथं. थोडंच अंतर आहे, खूप लांबही नाही. ही सर्व गल्लीच आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे की शहरामध्ये म्हणजे शहरातच येतात हे जरा गाव. तर चला जाऊ मंदिरात आपण. हे बे मंदिर इथून स्टार्ट झालेलं आहे आता. हे म्हणजे भारी वाटतं मंदिर, जुन्या पद्धतीत जरा बांधलेलं आहे तर खूप छान वाटतं. आता त्याला रंगरंगोटी सजावट वगैरे केलेली आहे. तर मी छोटी होते ना तेव्हा नव्हती एवढी रंगरंगोटी आणि सजावट वगैरे. आता खूप छान म्हणजे सजावट वगैरे खूप छान आहे आणि खूप छान वाटतं तिथं. दादू दरवाजाला धरून उभं राहिलं आहे, तर त्याचं असं म्हणणं होतं की मधी चाल म्हणून. तर मधी उघडलं मग मी दरवाजा, मग आम्ही मधी गेलो पाया पडायला. मला खूप छान वाटतं तिथं गेल्यावर. मग म्हटलं चला प्रदक्षिणाच मारून घेऊया एक. प्रदक्षिणा मारली मग एक पहिल्यांदी. प्रदक्षिणा मारून झाल्याच्यानंतर म्हटलं मग दर्शन करावं.
प्रदक्षिणा मारित होते. मग दादा माझ्या पुढं चालला होता प्रदक्षिणा मारण्यासाठी. त्याला पण खूप देवाची आवड आहे. आणि मग मी दर्शन घेतलं तिथं वाकून, म्हटलं दर्शन वगैरे घ्यावं आणि मग व्हिडिओ स्टार्ट करावा व्हिडिओ बनवण्यासाठी. मग दर्शन वगैरे घेतलं, मग बाहेर आलो, ते दरवाजे वगैरे बंद केले, मग व्हिडिओ बनवण्यासाठी स्टार्ट केलं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.